मालक मालक जनताच मालक, मालक मालक जनताच मालक. उभ्या महाराष्ट्राची मालक महाराष्ट्रातली जनता आहे आणि आज आम्ही नाशिकमध्ये येऊन निवडणूक प्रक्रियेसंदर्भात आम्ही चर्चा केली आणि निर्भय महाराष्ट्र पार्टी मोठ्या दमाने या निवडणुकीत उतरणार आहे. तर या निवडणुकीमध्ये मी आवाहन करेल की जे M P S C U P S सीचा अभ्यास करणारे जी मुलं आहेत, ज्यांचं अधिकारी होण्याचं स्वप्न होतं आणि ते पूर्ण झालं नाही, पण प्रचंड अभ्यास केलेला आहे, त्यांना जर महाराष्ट्र बदलायचा असेल तर निर्भय महाराष्ट्र पार्टीचा अगदी प्रामाणिक स्टेज त्यांच्यासाठी आहे. अशा विद्यार्थ्यांनी पण उमेदवारी करा. डॉक्टर, इंजिनियर, वकील, शिक्षक, कामगार, शेतमजूर, शेतकरी असे सर्वजण आपण प्रामाणिकपणे येऊन या स्टेजवर आपण या उमेदवारी करू शकतात. आणि हा एकमेव पक्ष आहे की सर्वसामान्यांना मनी पॉवर आणि मसल पॉवर न विचारता स्वच्छ चारित्र्य, प्रामाणिकपणा या गुणांवर तिकीट देणार आहे. आणि म्हणून.